नमस्कार, Saam TVच्या विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचा प्रचार आता अवघ्या काही तासांमध्ये संपतोय आणि हा प्रचार संपत असताना अनेक दिग्गजांचं भवितव्य मतपेटीत काही तासामध्येच बंद होईल. अनेक महत्त्वाच्या जागा आहेत ज्याची चर्चा राज्यभर होतीये. अशीच एक जागा अर्थात ती म्हणजे औरंगाबादची. सलग पाचव्यांदा आपलं नशीब आजमावणारे Chandrakant Khaire मैदानात आहेत. मात्र यंदा ही लढत जवळपास चौरंगी स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळते. नेमकी काय राजकीय गणितं असतील आणि नेमकं कशा प्रकारे राजकीय डावपेच या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील, औरंगाबाद नेमकं आता कुठं आहे, विकासाची नेमकी काय परिस्थिती आहे, अनेक बाबतींमध्ये चर्चा जी आहे ती राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये होत असते. या सगळ्या अनुषंगानं आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी थेट Chandrakant Khaire सर आहेत. सर नमस्कार, Saam TVमध्ये आपलं स्वागत.
जय महाराष्ट्र.
तुम्ही पाचव्यांदा मैदानात आहात, तुम्ही लोकांकडे, मतदारांकडे पाचव्यांदा मतं मागताय, काय नेमकं तुम्हाला मत द्यावं असं वाटतं लोकांनी?
पाचव्यांदा मी याच करता मागतो की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. देशाची सेवा, राष्ट्र मोठं कसं होईल आणि त्या निमित्ताने जे आत्ता 5 वर्ष नरेंद्र मोदीजींनी जितके प्लॅनिंग केली ती पुढची यशस्वी प्लॅनिंग, रिझल्ट देणारी प्लॅनिंग आहे. म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या सोबत शिवसेना भाजप युती झाली. माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, माननीय मुख्यमंत्री आणि अमित शहाजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच जण होतो शिवसेनेचे नेते. आणि त्यामध्ये अगदी हिंदुत्वाच्या एक पहिला अजेंडा हिंदुत्वाचा आहे. हिंदुत्वाच्यासाठीच आम्ही त्यांनी युती करतो, बाकी मेन अजेंडा आमचा तोच आहे. पण आता देशात देश प्रगतिशील होत आहे. मग त्या देश प्रगतिशील होत असेल तर कोणाच्या नेतृत्वाखाली होतो? नरेंद्र मोदीजींच्या. आणि म्हणून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हे आम्ही सर्वच जण एकत्र आलो आहे. शिवसेना, भाजप, रिपाई, त्याचप्रमाणे रासपा वगैरे महायुती झाली. महायुती झाल्यानंतर निश्चितच आज महायुतीकडे जनतेचा, महाराष्ट्रातील जनतेचा कल महायुतीकडे आहे. हे नाही, युती झाली पाहिजे, शिवसेना भाजप युती झाली तर त्या ठिकाणी म्हणजे लोकांचे म्हणजे एक प्रकारचं त्यांना समाधान वाटतं. सांगायचा मुद्दा असा की आज हे सगळं करत असताना आम्ही सर्वच जण त्या दृष्टिकोनातून आता कामाला लागलो आहे. आता तिसरा टप्पा त्या ठिकाणी आहे, म्हणजे 23 तारखेला आमच्या इथलं मतदान आहे. उन्हाचा खूप कडक आहे, ऊन आहे. त्यानंतर त्या सगळ्या दृष्टिकोनातून काही म्हणजे बऱ्याच ठिकाणी मतदान कमी होत आहे. पण आम्ही आमच्या मतदारांना ते सांगतो, कार्यकर्त्यांना सांगतो, जास्तीत जास्त मतदान तुम्ही बाहेर काढा, मतदारांना विनंती करा, मतदानाला करा हे म्हणून. आणि म्हणून एक अभियान पण आम्ही या ठिकाणी केलं. अनेक NGOने अभियान केलं की नाही तुम्ही मतदानाला या, तरच त्या ठिकाणी मतदान जास्त होऊ शकेल. आणि म्हणून आज पाचव्यांदा निवडणूक लढवत असताना मला आनंद होतो की मी परत एकदा या माझ्या राष्ट्राची सेवा करण्यासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी, आणि जनतेची सेवा मी खूप महत्त्वाची मानतो. त्याचं कारण असं आहे की आम्ही सर्वच राजकीय कार्यकर्ते, कोणी ना कोणी नागरिक कसंही दिवसातून बरेच वेळ अनेक वेगवेगळे नागरिक येतात, त्यांच्या अनेक वेगवेगळ्या समस्या असतात. विकास तर हा केलाच पाहिजे. मी सुद्धा त्या ठिकाणी तसा खूप मोठा प्रयत्न केला, पण हे आधीपासून प्रयत्न करतात म्हणून त्या ठिकाणी तो तिकडे गेला. पण मला आम्ही आता देवेंद्र फडणवीस आणि सुभाष देसाई हे फॉरेनला 2-3 वेळेस जाऊन आले आणि त्यांनी ते युनिट्स कोणते कोणते येणार तेही सांगितलं होते. जवळपास अजून म्हणजे आपल्याला सांगेल की म्हणजे कोट्यवधी रुपयाची ती इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते. परफेक्टली आता मी माझ्याकडे आकडा नाही, पण मी सांगेन की ते होते. ते झाल्यानंतर घरांचा प्रश्न असतो, ते झाल्यानंतर तिथलं रहिवासी एरियाचा प्रश्न असतो, तो आम्ही सोडवतो. कारण हे आत्ता सध्या वाळूज इंडस्ट्रियल एरियाच्या तिथंच रेसिडेन्शियल एरिया आहे, त्यामुळे कामगारांना जवळजवळ आणि महाराष्ट्रात सगळ्यात प्रथम त्या ठिकाणी MIDCने रेसिडेन्शियल एरियाच्या बरोबर म्हणजे यांच्याबरोबर रेसिडेन्शियल एरियासुद्धा केला. आणि
याला जोडून एक केंद्राशी निगडीत प्रश्न आहे की विमानांच्या बाबतीत जी फ्रिक्वेन्सी आणखीन असायला हवी त्या संदर्भात अनेक दिवस चर्चा होती.
सांगतो साहेब, हे एअरपोर्ट जे आहे हे पूर्वी छोटं एअरपोर्ट होतं, पण ज्यावेळेस जपान गव्हर्नमेंटनी जपान बँक इंटरनॅशनल कॉर्पोरेशनच्या माध्यमाद्वारे जो 350 कोटी रुपये दिले होते, त्यात त्यांनी अजंता वेरूळ टुरिझम वाढावा म्हणून त्या ठिकाणी एकदम तिथलं डेव्हलपमेंट, तिथे अजून काही असेल तर ते सगळं तिथल्या भागातलं असं म्हणजे रस्ते आणि ते असं करून 350 कोटीचा बनवून त्याच्यामध्ये एअरपोर्ट पण घेतला. एअरपोर्ट याच करता घेतलं की जपान बँक इंटरनॅशनल कॉर्पोरेशन आधी त्यांनी टर्म कंडिशन टाकले की आम्ही कोणत्याही परिस्थितीत इथे आपण एअरपोर्टला पैसा देऊ तर याच करता देऊ की म्हणजे विदेशातले जे बौद्ध कंट्रीज आहेत ते बौद्ध कंट्रीज तिथे येतील आणि मग तिथे अभ्यास करतील, कोणी काय टुरिझम करतील, मग त्यासाठी आम्ही करतो. म्हणून 60 कोटी रुपये, 360 म्हणजे 60 कोटी रुपयाचं एअरपोर्ट अपग्रेडेशन घेतलं, त्यात 60 कोटी रुपये एअरपोर्ट असून टाकलं आणि आज ते भव्य दिव्य एअरपोर्ट झालं. परंतु दुर्दैव असं आहे, फक्त हजच्या विमानाशिवाय फॉरेन कुठे जात नाही. आजकाल एअरवेजला ते आपलं पाहतात, हिशोब पाहतात आपला की आपलं परवडेल की नाही परवडेल, नसं परवडेल तर अजिबात नाही करत.
पण तयारी पूर्ण झाली, फक्त कंपन्यांचा प्रतिसाद.
हो, जेट चालू असताना जेट बंद झाला आता आणि त्याचं ऑल इंडियाचंच बंद झालं, त्यामुळे ते आहे. म्हणजे एकतर हे दोन्ही तीन एअरवेज हो हो म्हणून आले नाही. आज इंटरनॅशनल प्लेन आमची मोठी इच्छा आहे की दुबईला इथून प्लेन आलं असलं पाहिजे, ती पण आम्ही पण एअरवेजची परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे त्या ठिकाणी होत नाही. पण आम्ही प्रयत्न करतोय की एअर इंडियाला सांगावं, म्हणजे एअर इंडियाला आम्ही काही समजा काहीतरी त्यांना लॉस जरी आलं तर म्हणजे फायनान्स डिपार्टमेंट कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांना पैसे येतात, त्यामुळे ते टिकू शकेल, ते येऊ शकेल असं.
Khaire साहेब, आता त्या आपली विकासासंदर्भात चर्चा झाली, वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली, मात्र राजकीय परिस्थितीत चर्चा प्रचंड महाराष्ट्रामध्ये होती आहे. चौरंगी लढत कदाचित तुम्ही पहिल्यांदाच सामोरे जात असाल. तुमचा विजयाची सुरुवात AR Antule यांच्या पराभवापासून तुम्ही केली, त्यांचा पराभव करून.
नाही, तशी झाली. त्याच्या पहिले मी 2 वेळेस आमदार म्हणून निवडून आलो.
हो, पण लोकसभेच्या बाबतीत तर काय नेमकं यंदा तुम्हाला चित्र दिसतंय? चौरंगी लढत आहे, एका बाजूला काही प्रमाणात पोलरायझेशन होऊ शकतं, दुसरीकडे मतविभाजनाची भीती आहे. कसं राजकीय गणित आहे?
नाही, राजकीय गणित खूप छान आहे सध्या. आणि <clears throat> माझी अशी भूमिका असते की कोणताही समोरचा माणूस आला, तो वीक असेल का हे असेल, पण तो खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याला आपल्याला पाडायचं, ही ह्या जिद्दीने मी निवडणुकीत उतरतो. आजकाल काय झालं की आता कालांतराने निवडणुकीच्या सगळ्या गोष्टी बदलत चालल्या, म्हणजे इलेक्शनचे सगळे प्रकार सगळे वेगवेगळे बदलत चालले. आणि म्हणून <clears throat> आज चौरंगी लढत असली तरी एक उमेदवार काँग्रेसचा तो मागे पडत चालला. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी एक अपक्ष त्या ठिकाणी उभा आहे, तो अपक्ष आमदारच आहे, तो पूर्वी शिवसेनेत होता, त्याच्या आधी मनसेत होता, त्याच्या आधी राष्ट्रवादीत होता, त्याच्या आधी काँग्रेस होता, असे सगळे ते आहे. तर त्यांनी ते त्या त्या याच्यात तो उतरला आणि तो शिवसेनेचं नाव घेतो, भाजपचं नाव घेतो. आणि हे सगळं केलं तर मी निवडून आल्यानंतर मी मोदींच्याकडे जाईल.
तर तुम्हाला हा अडचणीचा मुद्दा वाटत नाही का?
अडचणीचा मुद्दा, यापूर्वी शांतिगिरी महाराज उभे होते, ते 1,48,000 मतं त्यांनी घेतले. 1,48,000 मतं त्यावेळी शांतिगिरी महाराजांचं तर खूप महत्त्व होतं. पण आता मात्र ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हा जो जो कोणी माणूस असेल तो इतकं काही असं म्हणजे फक्त भेदाभेद हिंदूच्या मतांची विभागणी करणे आणि त्याला कोणाचा तरी आशीर्वाद आहे असं सगळं ते आहे. आणि मोदींना मी निवडून आलो तर मोदींना सपोर्ट केला. युती कशा करता झाली? युती झाली पाहिजे. आणि म्हणून आज इम्तियाज जलील नावाचा तो आमदार तो आज हैदराबादी सगळ्यांना घेऊन इथे आला. ओवैसी तर 3-4 जण मुक्काम आला. त्यांना असं वाटतं की हे शहर एकदा आपण घेतलं तर पूर्वीची पद्धत अशी होती की या शहराचा आमदार मुस्लिम, खासदार मुस्लिम, नगराध्यक्ष मुस्लिम, तीच परंपरा चालायची. शिवसेनेमुळे माननीय बाळासाहेबांच्यामुळे ती परंपरा तुटली. तर आता हे म्हणाल आहे की मैं जब गुलमंडी से चुन के आ सकता, म्हणजे मध्यमातून संभाजीनगर मध्यमून निवडून येऊ शकतो, तर निश्चितच आहे की मी जिल्हा घेऊ शकतो ताब्यात. म्हणजे त्यांचं जे एम होतं पूर्वी शिवसेनेमुळे तर एकदम सगळं बंद झालं, ते परत ते आणण्याचा प्रयत्न करून दादागिरी किंवा गुंडागिरी करून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. पण त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी काही हवालदिल होणार नाही. त्यांचे सगळे चाळे, दंगली घडवणे, हे करणे, हे सगळं मला माहीत आहे. मग त्यांचा उपचार एकच आहे की आम्हाला त्यांनी प्रतिकार दिला पाहिजे आणि आम्ही तो देतो. त्यामुळे तो कप म्हणून बसलेलं आहे.
तुम्हाला मतविभागणीचा धोका वाटत नाही? हर्षवर्धन जाधव आहेत, झांबड आहेत.
मतं नाही, मतविभागणीचा काही प्रमाणात त्यांनी आता जातीचं राजकारण सुरू केलं त्यांनी. आमच्या इथे जातीचं राजकारण कधीच चालत नाही, पण जातीचं राजकारण सुरू केलं आणि त्यांना मतं आमचे शिवसेनेचे मतं काही प्रमाणात म्हणजे युतीचे मतं काही प्रमाणात जातील. काय काही काही त्यामध्ये असं आलं की शिवसेना भाजप युती झाल्यानंतर आम्हाला असं वाटतं की युती झाली ना तर आता आपण प्रामाणिकपणे काम करा. पण सध्या होतं काय की आजकालची परिस्थिती मी म्हटलं ना, कालांतराने निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रिया बदलत चालल्या आणि इथे मग त्या ठिकाणी काही कंट्रोल नाही, काही नाही. काही काही कार्यकर्ते समजा त्या आमच्या मित्रपक्षात जरी समजा काम करत असले तरी मी निवडून येतो, माझ्याकडे गणित आहे आणि मी त्या पद्धतीने निवडून येतो. त्याचं कारण लोकांची सेवा आणि बाकीच्या इतर ज्या हे आहेत तर मी ते त्या दृष्टिकोन, विकासाचा दृष्टिकोन. आज विकासामध्ये त्या ठिकाणी सांगतो, सिपेट हे इतकी मोठी संस्था मी आणली, इथं आज हजारो मुलं त्या ठिकाणी तिथून पास होऊन आपल्या ठिकठिकाणी प्लॅस्टिक इंडस्ट्रीमध्ये गेले. आज त्या ठिकाणी पासपोर्ट ऑफिस मी आणलं. आज पासपोर्ट ऑफिस आल्यामुळे अनेक लोक त्या ठिकाणी म्हणतात बरं झालं साहेब तुम्ही पासपोर्ट ऑफिस आल्यानंतर आम्हाला मुंबईला चकरा मारलं नाही. हे नॅशनल हायवेचे सगळे रस्ते जाळच पूर्ण निर्माण झालेलं आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी क्लिअर केलं. काहीच नाही तर बाकी अजून <clears throat> टुरिझमसाठी डेव्हलपमेंट केलं. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी खूप माझा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न सफल होत चालला.
राजकीय दृष्ट्या तुम्ही आता कोणाला स्पर्धक मानताय?
राजकीय MIM, राजकीय दृष्टिकोनातून MIM हा माझा शत्रू आहे आणि त्या शत्रूला पूर्णपणे संपवायचं. इथून त्यांनी परत बॅग घेऊन तिकडे हैदराबादला गेलं पाहिजे, इथं महाराष्ट्रात नाही आलं पाहिजे.